नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात जी के न्यूज मराठी आता बातमी आहे मोर्चाची पाहूया सविस्तर विविध मागण्यासाठी आदिवासी समाज बांधवांचा मोर्चा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला नांदेड शहरातील महात्मा फुले पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात आहे महात्मा फुले पुतळ्या ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत या मोर्चा काढण्यात आला आदिवासी समाजातील नरहरी झिरवळकर किरण लमहाटे डॉक्टर राजेंद्र भारुडी यांच्या प्रतिमेचे काही समाजकंटकांनी जागतिक आदिवासी दिनी दहन केले त्या समाजकंटकावर गुन्हे दाखल करण्यात यावे बारा हजार पाचशे जागावर भरती प्रक्रिया राबवण्यात यावी पेसा अंतर्गत भरती प्रक्रिया तात्काळ घेण्यात यावी यासह इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला या मोर्चात आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते शासनाने तात्काळ आमच्या मागण्याची दखल घेऊन मागण्या मान्य कराव्यात अन्यथा या मागण्यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात आदिवासी समाज बांधव रस्त्यावर उतरेल असा इशारा माजी आमदार संतोष टारपे यांनी दिलाय पाहूया काय म्हणाले ते कोणत्या आज नांदेड येथे भव्य असा आदिवासी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे या मोर्चामध्ये प्रामुख्याने बाराशे पन्नास पद भरती आहे ही महत्वाचे बारा हजार पाचशे पदाची जी भरती आहे ती त्या त्या संदर्भात आमचा हा आहे दुसरं म्हणजे जे पेसा भरती थांबलेली आहे ती पेसा भरती लवकरात लवकर सुरुवात करण्यात यावी आणि ज्या लोकांचे बोगस प्रमाणपत्र झालेलं आहे त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्या जागी नवीन जे आदिवासी आहेत त्यांना भरती केली पाहिजे या माध्यमातून दुसरी महत्वाची आम आमची मागणी आहे की जे आमचे संशोधन समितीचे संचालक आहेत डॉक्टर भारुड साहेब यांच्यावर जो गुन्हा दाखल केला तो गुन्हा दाखल त्यांनी मागे घेतला पाहिजे कारण त्यांनी आदिवासीची बाजू घेतलेली आहे ओरिजिनल आदिवासीची बाजू घेतलेली आहे आणि म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे तो गुन्हा त्यांनी त्वरित मागे घ्यावा अशी विनंती केली आहे या बाबतीत आम्ही पहिल्यांदा आता नांदेड इथे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे या बद्दलच्या आमच्या मागणीचा जर त्यांनी सरकारनं सकारात्मक प्रतिसाद नाही दिला तर यापुढे आम्ही प्रत्येक जिल्ह्यावर आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि सरकारला आमची विनंती आहे की आदिवासी एकदा जर आदि रस्त्यावर उतरला तर तो थांबू शकणार नाही कारण संघर्ष करणारा हा आदिवासी समाज आहे या समाजाच्या भावना सरकारनं समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या समाजावर समस्यावर तोडगा तो, काढला पाहिजे ही आमच्या सरकारला विनंती आहे पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची